कालपासून जरा जास्त पाला खायला लागलेल्या त्या. पण हे बघा, यांचं कसं माहिती आहे का, सगळं वातावरण डिपेंड असतं बरं. म्हणजे मागच्या वगैरेपेक्षा ती आळ्याची साईज पूर्णपणे वाढलेली आहे. अठ्ठेचाळीस घंट्याचा असतो, अठ्ठेचाळीस घंट्यानंतर त्या चौथा मोडून उठत्या. जय श्री महाकाल, नमस्कार. कसे आहात सगळे? चांगले असाल. मी आपला हरिओम. तर मी मागं एक मागं एक व्हिडिओ अपलोड केला होता रेशीम उद्योगबद्दल, त्याला तुम्ही चांगला प्रतिसाद दिला आणि फीडबॅक वगैरेचा विषय झाला. तर मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्णपणे सांगणार परत एकदा रेशीम उद्योगबद्दल. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जे काही डाऊट होते क्लिअर केले होते. आता त्यामध्ये विषय कसा असतो माहिती आहे का, एक एक्झाम्पल सांगतो तुम्हाला. एका प्लॅटफॉर्मला जर समजा शंभर जण उभा असले, शंभर जणाच्या मनामध्ये वेगवेगळा प्रश्न असतो एकट्याच प्लॅटफॉर्मचा, आणि एकाने जर विचारलं आणि त्याच जर त्या प्लॅटफॉर्मना एका प्रश्नाचं उत्तर जर सगळ्यांना एक्सप्लेन करून सांगितलं तर त्या शंभर जणांचं जवळपास डाऊट क्लिअर होतोय. आता जवळपास मला भरपूर जण विचारताय, जर मी त्याच एका डाऊटचं जर तुम्हाला पूर्णपणे एक्सप्लेनेशन सांगितलं तर हे तुम्हाला पूर्णपणे समजून जाईल आणि रेशीम उद्योगबद्दल म्हणजे रेशीम शेती करायला तुम्हाला काही अडचण नाही येणार. तर ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूर्णपणे सांगणार आहे. आता जवळपास तुम्ही बघत असाल ह्या प्लॉटमधला जेवढा आपला तुतीचा पाला होता, जवळपास एक ते दीड एकर आपण लागवड केली ती तीन महिन्या अगोदर, आणि तीन महिन्या अगोदर केल्यानंतर आता तुम्ही बघू शकता इथं काहीच नाही आहे, कारण की जवळपास दहा ते एक समजा आठ ते नऊ दिवस झाले पूर्णपणे आपल्या ज्या आळ्यांनी ह्या पूर्ण जवळपास सगळा पाला खाऊन घेतलेला आहे. म्हणजे तुम्ही विचार करा, दोनशे अंडी पूजन आहे आपल्या शेडमध्ये, आणि दोनशे अंडी पूजन जवळ म्हटलं तर जवळपास चौदा ते पंधरा हजार आळ्या आपल्या सध्या शेडमध्ये, आणि त्यांनी सध्या एवढा पाला खाल्लेला आहे. आणि आता सध्या तिसरा मोड चालू आहे, चौथा मोड उठल्यानंतर आणखी भरपूर भरपूर त्या पाला खाणार आहे. म्हणजे जवळपास तुम्ही बघू शकता आता इथला जो प्लॉट आहे, आता हा प्लॉट पण मला तरी असं वाटतं पूर्णपणे संपल. वरचा पण आहे, वरचा पण प्लॉट वापरून बघू किती संपल किती नाही तर, कारण की आपण ही जी लागवड आहे ही सगळ्यात आधी केलेली होती आणि ही आत्ता केली होती तीन महिना अगोदर. याचा पूर्णपणे पाला वाढलेला आहे आणि सध्या इकडचा वगैरे कट करायला सुरुवात केली. आणि पाला हा क्वांटिटी जर म्हटलं तर भरपूर खूप मोठा आहे. आणि मला भरपूर जणांचे आणखी क्वेश्चन होते की तुतीवर रोगराईवर बोला तुम्ही, कारण की कसं आहे माहिती आहे का, याच्यावर रोग वगैरे पडत नाही. आता तुम्ही एक्झाम्पल सांगतो तुम्हाला, हे बघा याच्यात दोन तीन पानं पिवळे, हेच पानं फक्त आळ्या खात नाही, बाकीचा टोटल पाला पूर्णपणे जे आळ्या आहे ना ते खाऊन घेत असतात. आता हे तर झालं पूर्णपणे मी तुम्हाला शेडमधला विषय सांगतो कसं आहे तर. आणि सध्या आपलं शेडचं वगैरे झालं, रूमचं टेम म्हणजे शेड टेम्परेचर वगैरे मेंटेन करायची कर गरज नाही, कारण की वातावरण वगैरे तेवढं थंड आहे आणि मस्त आहे, त्यामुळं ऊनचा वगैरे काही विषय नाही मेंटेन वगैरेचं. आणि हे आपलं शेडचं स्ट्रक्चर वगैरे आपण चंद्रिका सगळा इथं आणून ठेवलेलं आहे, कारण की चंद्रिकाचा पण आपला भरपूर मोठा फायदा पडणार आहे. आणि शेडचा विषय जर म्हटलं तर आपण फक्त त्यातले पडदे, आता हे बघा चप्पल अशी बाहेर काढून मी आत चाललो आहे आणि आपण जाळी लावलेली आहे, कारण की म्हणजे जाळीचा वगैरे विषय तसा. बघा मी असं पूर्णपणे शेडमध्ये आलो आहे. हां, आता तुम्ही बघताय ना की बाबा सध्या ह्या दोनमध्ये आणि ह्या दोनमध्येच आपल्या पूर्णपणे आळ्या आहेत. आता मी एक हा दिवशीचा काही व्हिडिओ शूट करतोय आणि काही उद्याचं करल काही परवाचं करल, असं मिळून पूर्णपणे तुम्हाला तीन तीन चार चार दिवसाची पूर्णपणे माहिती देईल. आता ह्यामध्ये पूर्णपणे तुम्ही चार रॅक बघताय, आपण आता चौथा मोड उठल्यानंतर त्याला शिफ्ट करणार आहे, एक तर खाली करणार आहे इकडं, नाही तर वरती करणार आहे, कारण की आपल्या जवळपास सगळे रॅक भरणार आहे. आपल्या फर्स्ट टाईम आपण ही बॅच अशी घेतलेली का ह्यामध्ये आपण चौदा ते पंधरा हजार आळे आहे. याच्या आधी आपण अशी बॅच कधी घेतलेली नाही आहे. म्हणजे जवळपास जरी म्हटलं तर आपण एक दीडशेच्या वरती कधी बॅच घेतलेली नाही आहे आणि आपण फर्स्ट टाईम एवढी दोनशे आळ्याची बॅच घेतलेली आहे. त्यामध्ये ना आळ्याची क्वांटिटी पण भरपूर आली होती, कारण की आम्ही जी चॉकी ना ती पूर्णपणे चेंज केली होती. तुम्ही इकडं बघत असाल हे विजेता वगैरे सप्लिमेंट वगैरेचं पावडर आहे, हे आपण त्यांना प्रत्येक जरी समजा म्हटलं तर पाला टाकायच्या आधी पूर्णपणे मारून देत असतो. त्यामुळे याच्यावर कीट कीटाणू वगैरे जे असेल ते येत नाही आणि हे आळ्या वगैरे कोणता रोग वगैरे असेल हे ह्यावरती ह्या आळ्यावरती येत नाही आणि ते त्यांना खाऊ शकत नाही. कारण की कसं आहे माहिती आहे का, ह्या आळ्याला खाण्यासाठी भरपूर म्हणजे उंदरं वगैरे झाले पाली, कारण की कसं आहे माहिती आहे का, याच्यावर कोणते कीटनाशक वगैरे जे येते ना ते त्यांना खाऊ शकत नाही आपण हे जे सगळं पावडर मारल्यानंतर. आता याच्यात आळ्या जरी म्हटलं तर तुम्ही बघा, आता जवळपास तुम्हाला सांगतो टाईम झालेला आहे बघा, हां आता साडे अकरा वाजले ना, आपण समजा साडेनऊ दहा वाजता एक फिल्डिंग टाकली होती, म्हणजे सगळीकडं ना टोटल पाला टाकून द्यायला होता. विचार करा दहा अकरा आणि साडे अकरा म्हणजे दीड घंटा त्यांनी ना टोटल पाला खाल्लेला आहे. म्हणजे बघा काही काही फांद्या फक्त दिसत आहे, नाहीतर ना टोटल जे दिसू राहिलं ना तुम्हाला हे टोटल सगळ्या उघड्या पडलेला आहे, म्हणजे सगळा त्यांनी पाला खाल्लेला आहे. आणि आता परत एकदा दुपारी एकदा सगळीकडे पाला टाकून द्यायचा आहे, म्हणजे त्यांची जवळपास जरी म्हटलं ना तर काही लिमिटच नाही आहे माहिती आहे का पाला खायला. म्हणजे म्हणजे माणूस त्यांच्यासमोर असं परेशान होऊन जातं माणूस का पार पाला टाकणं टाला पाला टाकणं, फक्त पालाच खाते त्या, पण एवढा खात्या का पार माणूस हे होऊन जातं. जवळपास तुम्हाला माहीत असेल की बाबा दीड एकर जवळपास एक ते दीड एकरमध्ये सहा दिवसात पाला खाल्ला आणि आता पण आणखी पण त्या पाला खाणार आहे. जेव्हा चौथा मोड उठून एक तर आज रात्री किंवा उद्या सकाळी चौथा मोडवरती बसणार आहे. बसल्यानंतर अठ्ठेचाळीस घंटे हा चौथा मोड असतो, चौथ्या मोडचा म्हणजे अठ्ठेचाळीस घंटे. त्यानंतर उठल्यानंतर मग डायरेक्ट एवढा भयानक पाला खाते त्या एक सहा ते आठ दिवस आणि सगळ्या टोटल पाला खाल्ल्यानंतर मग त्या कोस तयार सुरुवात करणार. पण महत्त्वाचं म्हणजे असं आहे का ह्या सहा सात किंवा आठ दिवस चौथा मोड उठल्यानंतर एवढा भयंकर पाला खात्या का म्हणजे मी तुम्हाला दाखवलंच आता ह्या दोनशे अंडे पूजनमध्ये, आणि शेवटी तर तुम्हाला रिझल्ट म्हणजे बिल सगळं दाखवलं, त्यात काही विषय नाही. आता दुसऱ्या दिवशीच सांगतो तुम्हाला, इकडे एक गठ्ठा कापून ठेवला आपण, म्हणजे मी एकटाच आहे शेतात, मला हे सगळं करणं होतं. आणि इकडचा एक गठ्ठा कापून ठेवला होता, कारण की ज्या आळ्या होत्या ना मी तुम्हाला ते शेडमध्ये नेऊन सांगतो बरं. आता हे गठ्ठा सगळा आहे ना शेडमध्ये घेऊन जायचा, मग तुम्हाला तिकडं शेड आळायचं सांगतो. हे गठ्ठा आपण आतमध्ये आणून ठेवला बरं. आता ह्या आपल्या दोन रॅकमध्ये पूर्णपणे दोनशे अंडे पूजन आहे. आता यात कसं असतं माहिती आहे का, आता ह्या ज्या आळ्या आहे ना ह्या आळ्या कालच तिसऱ्या मोडवर येणार होत्या, पण आल्या नाही रात्री. आता यांना कसं आहे, आपण रात्री पाला टाकला होता ते त्यांनी सगळा खाल्ला होता, सकाळी टाकला होता ते त्यांनी सगळा खाल्ला होता. आता ह्यामध्ये ना आपण आता समजा आज रात्री पूर्णपणे ह्या समजा मोडवरती बसणार आहे चौथ्या. तर आता आपण एकदम नॉर्मली म्हणजे एकदम हलका हलका सगळीकडे पाला टाकून देणार आहे. अशा प्रकारे गट्टे सगळे आणून टाकले होते मी, आणि हलका हलका म्हणजे एकदम असं पातळ पातळ ना पाला टाकून देणार आहे, म्हणजे कुठं कुठं, कारण की काही काही मोडवरती बसणार आहे आणि काही काही नाही. आता समजा ह्या आळ्या पाला खाते आहे, बाकीच्या नाही खाणार, त्यामुळे एकदम आपण सगळ्या प्रकारे म्हणजे ना असं जवळपास सगळीकडे असं पातळ पातळ एकदम पाला टाकून दिलेला आहे. आणि ह्या चौथ्या मोडवर उठल्यानंतर चौथा मोड जो आहे पूर्णपणे अठ्ठेचाळीस घंट्याचा असतो.
अठ्ठेचाळीस घंट्याचा असतो. अठ्ठेचाळीस घंट्यानंतर त्या चौथा मोडून उठत्या आणि मग आपण चौथा मोडून चौथा अठ्ठेचाळीस घंट्यानंतर उठला ना तेव्हा आपण त्यांना पूर्णपणे शिफ्ट करणार आहे. तोपर्यंत असं राहून जाणार आहे आणि हे सगळं झाल्यानंतर मग आपण तेव्हा शिफ्ट करणार. पण ह्या काय आणखी पण पाला खाताचे, आणखी पण पाला जर त्यांनी खाल्ला समजा हे पूर्ण सगळा, तर रात्रीच्याला थोडी एक नॉर्मल पण फेडिंग टाकावं लागेल आणि मग नंतर बघू काय होतं काही नाही. तर तर नमस्कार, आता जवळपास आपल्या ह्या ज्या आळ्या आहे ह्या चौथ्या मोडून उठलेल्या आहे. चौथ्या मोडवरती बसल्या होत्या. अठ्ठेचाळीस घंट्याचा चौथा मोड असतो. पण तुम्ही जर बघितलं तर वातावरणावर सगळं डिपेंड असतं की चौथा मोड कधी उठणार आहे काही नाही. आता तुम्ही जर समजा इकडं बघितलं समजा ह्या आळ्या यांचं कसं माहिती आहे का, सगळं वातावरण डिपेंड असतं बरं. चौथा मोड जरी म्हटलं तर अठ्ठेचाळीस घंट्याचा असतो, पण त्या अठ्ठेचाळीस घंट्या पूर्णपणे झोपलेलं नाही आहे, कारण की वातावरण तसं चेंज होतं पावसामुळं वगैरे. त्यामुळं ते जवळपास एक तीस एक घंट्या तीस घंटे झोपला असेल समजा, तीस पस्तीस घंटे. आणि त्यानंतर सगळ्या जेवढ्या आळ्या आहे तेवढ्या पूर्ण झोपेतून उठल्या. तर तुम्ही आळ्याची साईज वगैरे बघू शकता. आणि आपण सगळ्या म्हटलं तर चौथा मोड उठ चौथा मोड उठल्यानंतर आपण सगळ्या आळ्या अशा शिफ्ट वगैरे केल्या. आता शिफ्ट वगैरे कसं केलं मी तुम्हाला सांगतो. आणि आता चौथा मोड उठल्यानंतर जवळपास तुम्ही बघत असाल, आता तुम्ही मागं बघितलं असेल एक दोन तीन मिनटं आधी आपल्या पद आधी फक्त ह्या दोन रॅकमध्ये आणि इकडच्या दोन रॅकमध्ये आळ्या होत्या. आता त्याची साईज वगैरे वाढलेली, त्यामुळे आपण जवळपास जरी म्हटलं तर एक इकडं चार रॅकमध्ये, म्हणजे तुम्ही बघू शकता सगळ्यात वर इकडं खाली इकडं खाली इकडं खाली ह्या चार रॅकमध्ये आणि इकडं चार रॅकमध्ये पूर्णपणे शिफ्ट केलेलं आहे. आता शिफ्ट कसे केलेलं आहे ते मी तुम्हाला पूर्णपणे सांगितलेलं आहे. एक काडी उचलून फक्त वरती टाकायची नाही तर खाली टाकायची त्या आळ्याला घेऊन. <clears throat> हे पूर्णपणे आपण असं असं शिफ्ट वगैरे केलं आहे, कारण की आळ्याची तशी साईज वाढलेली आहे. आता मी एकाच व्हिडिओत तुम्हाला पूर्णपणे सांगितलेलं आहे बघा. आणि हे जवळपास तीन दिवसानंतर मी हा परत शूट करतोय. तुम्ही आता हे बघा आळीची साईज किती झालेली आहे, म्हणजे मागच्या वगैरेपेक्षा ती आळीची साईज पूर्णपणे वाढलेली आहे. त्यामुळे यांना शिफ्ट करावं लागतं, कारण की अशा जर आळ्याची साईज आपण फक्त ह्या दोन आणि ह्या दोन रॅकमध्ये जर ठेवली तर ते जमत नाही, कारण की त्यांना पाला खायला प्रॉपर भेटत नाही. आणि आता आपण असं पूर्णपणे तुम्ही बघू शकता, आता बाहेरून पाला आणून टाकलेला आहे. आणि ह्यो पण पाला आता एवढा तुम्ही पाला बघताय एवढा फक्त ह्या तीन रॅकमध्येच जाणार आहे. म्हणजे असंच आपलं जवळपास एक टिबलनं किंवा चोबल पटीने पाला जास्त लागणार आहे. आता ह्या जेवढ्या आळ्या तुम्ही बघताय अशा ह्या सगळ्या तेवढा प्रॉफिट पण देणार आहे. मी तुम्हाला प्रॉफिट पण शेवटला दाखवेल, कारण की मी चौथा मोड उठल्यानंतर काल वॉटरफॉलला गेलो त्यामुळे आवाज बसला होता. आणि आळायचं तुम्ही असं प्रॉपर जरी म्हटलं तर प्रॉपर माहिती घेतली तर ठीक असतं, माहिती सगळी भेटून जाते तुम्हाला. सगळे चार मोड असते, पहिला मोड तिकडूनच येतो, दुसरा मोड आपल्याकडे बसतो, तिसरा आपल्याकडे बसतो आणि चौथा आपल्याकडे बसतो. तिसरा आणि दुसरा जो असतो तो बारा घंट्याचा असतो, चोवीस घंट्याचा समजा जवळपास बारा चोवीस आणि चौथा अठ्ठेचाळीस घंटा असतो. पण सगळं वातावरण डिपेंड असतं. वातावरण तुम्ही बघू शकता, ऊन नाही बाहेर, त्याच्यामुळे कसं असतं माहिती आहे का, चौथा मोड उठल्यानंतर जवळपास बारा कधी कधी सोळा फिडिंग खात असत्या. पण आता बघू आता हे आपल्या चौथा मोड उठल्यानंतर किती फिडिंग येईल आणि किती नाही, मी तुम्हाला पूर्णपणे सांगालच. इकडं आता तुम्ही बा आपण सध्या आता इकडं पाला नाही आणि तिकडं पाला आहे बरं. आता ह्या आळ्यांनी ना पाला खायला सुरुवात केलेली, कारण की त्यांची साईज ही खले भयानक वाढलेली आहे. भयानक म्हणजे तुम्ही पहा ना ती आळीची साईज. आता ही आळी पहा तुम्ही, असं आहे ते आळीचं काम. आणि ही ना तुम्हाला सांगाल मी शेवटला, हे अशा तोंडाद्वारे ना पूर्णपणे आळीचा पाला खाते बरं. आणि जसा पाला खाती ना तसंच ती धागा पण सोडते, असं असतं. आता ह्या तुम्ही आळीची साईज पाहिली ना किती मोठी तर आता अशी उचलल्यानंतर ती तिची जी साईज आहे ना ती पूर्णपणे आकसून घेते बरं, असं असतं. आता पूर्णपणे असं पाला वगैरे टाकणार आहे आपण, मग बघू. ह्या आळ्या खरंच बरं लय भारी, म्हणजे रेशीम उद्योगच्या आळ्या लय ओके, म्हणजे खतरनाकच आहे जरा, कारण की जेवढा पाला खाणार ना तेवढी त्यांची साईज वाढणार बरं. आता एक महत्त्वाचं जर सांगतो तुम्हाला, आता ह्यामध्ये कसं असतं, काही आळ्याला पाला खायला भेटत नाही, मग त्यांची साईज ना बारीक असते. आता हे बघा, तुम्हाला एक लाईव्ह एक्झाम्पल सांगतो मी आता. आता ही एक आळी आहे आणि ही एक आळी आहे बरं. आता हे बघा, ह्या दोन्ही आळीमध्ये फरक आहे. उजव्या साईडची जी आळी आहे ना ती बारीक आहे आणि डाव्या साईडची जी आळी आहे ना ती मोठी आहे. म्हणजे याच्यात कसं असतं की डाव्या उजव्या साईडच्या ज्या आळीला ना तिला पाला कमी भेटलेला खायला. म्हणजे कसं असतं माहिती आहे का, कधी कधी समजा ह्या इकडं आळ्या आहे, कधी कधी ही इकडं आळी येऊन बसती, तिला पाला कमी खायला भेटतो. आणि ह्या आळ्याचा रिझल्ट ना तुम्हाला सांगतो दोन ते चार घंट्यात भेटतो माहिती आहे का, कारण की जेवढा पाला त्या खात्या तेवढा त्यांची साईज लगेच गपगप वाढून जाते. आणि ह्या आता समजा ह्या आळीला पाला खायला नाही भेटला आणि हिला भेटलेला आहे. आता ह्या आळी समजा कोस तयार केला जरी ना तर ती पोचटच करणार, जास्त चांगला आणि क्वालिटीमध्ये करणार नाही. आणि ही जी आळी आहे ना ही चांगल्या प्रकारे कोस तयार करणार आहे, कारण की तिची साईज वाढली म्हटल्यानंतर ती साईज आणखी वाढत वाढत वाढतच जाणार आहे. ठीक आहे. तर नमस्कार, आजचा हा व्हिडिओ हा सहाव्या दिवसाचा आहे. म्हणजे पहिल्या दिवशी मी शूट केला होता, मला तिसऱ्या दिवशी केला, आता सहाव्या दिवशी केलेला आहे. आता ह्याच्यात तुम्हाला मेन गोष्ट सांगतो, आळ्याची साईज बघू शकता तुम्ही केवढी झाली इथं. हे बघा तुम्ही आळ्याची साईज किती मोठी झाली इथं. म्हणजे जसं त्या पाला खाणार तसं त्या वाढणार. व्हिडिओ सुरू झाल्यापासून मी तुम्हाला आळ्याची साईज दाखवली होती, एक बारा तेरा मिनिटाचा व्हिडिओ असेल. आणि ही आजची आळ्याची साईज बघू शकता तुम्ही केवढी मोठी इथं. कालपासून जरा जास्त पाला खायला लागलेला आहे त्या. आणि हे बघा, आणि इकडची आळीची साईज आता हे पूर्णपणे सहा रॅकमध्ये आहे. आता याच्यात विषय असा असतो की हा पाला फक्त तुतीचा खाता, बाकी काहीच नाही, पाणी वगैरे काही नाही. आणि हे जो सगळा कोरडा पाला आहे, हे कोरडा पाला आपण आता आणून ठेवलेला आहे. आणि ह्या इकडं चार रॅकमध्ये पूर्णपणे विजेता सप्लिमेंटच्या पावडर याच्यावर मारून झालेलं आहे. आणि इकडं जरी म्हटलं तर अरे वाहतूक वाहतूक पाला टाकीत आहे आमच्या आता आतमध्ये. आणि ह्या असा याला वल्ला पाला जमत नाही बरं, पाऊस पडला होता, आभाळ वगैरे बघू शकता तुम्ही कसं आहे तर. पा वल्ला पाला जमत नाही म्हणजे जवळपास जरी म्हटलं तर असा, आता हे समजा कोरडा आहे, पण आता हे बघा याच्यावर असा हे जे फांद्या असते वल्ला, ह्या वल्ला पाला आळ्याला जमत नाही. आणि सकाळचे जवळपास जरी म्हटलं तर साडे दहा वाजलेले आणि काय म्हणसाल,
खूप अत्यंत आनंद होत आहे. खूप छान आहे.
सर्व जनता जनार्दन काळजी घ्या.
शेअर.
रामकृष्ण हरी. शेअर करा, लाईक करा आणि बटन ध्यानात ठेवा.
आणि अशा प्रकारे आता वल्ला पाला जमत नाही, त्याच्यामुळे आपण जेवढा आहे तेवढा कोरडा पाला टाकीत असतो. आणि ह्या फिल्डिंगला जवळपास ना साडेदहा वाजलेले. मी तुम्हाला म्हणत असतो की सकाळची जी फिल्डिंग आहे आपली पूर्णपणे ही दहाच्या आत पडली पाहिजे, पण पाला आपला वल्ला होता त्यामुळे त्याला दहाच्या नंतर आपण पाला कापून ठेवला आहे. आणि ह्यो जो सगळा पाला असं टाकून दिलेला आहे. आता ह्यो टाकायला कसं जमतो, कारण की आपला असं थप्पड आहे, त्यामुळे असं कुठं जरी टाकून दिलं शेडमध्ये चालतो, त्यात काही विषय नाही आहे. आणि हां ठीक आहे, बस एवढंच तुम्हाला सांगायचं आहे आता. बाकी जर समजा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, कारण की मी नवीन नवीन व्हिडिओ तुमच्याबद्दल रेशीम उद्योगबद्दल पूर्णपणे माहिती घेऊन येतोय. तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. तर भेटूया पुन्हा एकदा रेशीम उद्योगबद्दल नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी करा. टाटा, बाय बाय.